नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर चला, मी सारिका आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मग, खूप दिवस झाले म्हटलं तर ब्लॉग वगैरे शूट केला नाही, तर चला म्हटलं आज ब्लॉग शूट करते. आणि मस्त मी आता संध्याकाळच्या वेळेस दिवा अगरबत्ती लावून घेतली इथे आणि आता लागली मी स्वयंपाकाच्या तयारीला. आणि चला म्हटलं, चहा पाणी वगैरे आमचा झाला होता. त्यानंतर रियाला लावली होता मी कामाला. थोडं थोडं म्हटलं मला लसूण वगैरे सोलून दे, कारण की काय असं थोडं म्हणजे जास्त एक्स्ट्राचे काम असतात संध्याकाळी, स्वयंपाकाची गडबड असते ते. आणि लसूण वगैरे कसं म्हटलं सोलून मी वगैरे असं ठेवत नाही फ्रीजमध्ये आणि थोडं लागतो तसं सोलून घेत असते. आता त्यानंतर मी चिकन वगैरे ते उकडायला टाकून दिलं याच्यामध्ये कुकरमध्ये. आता झाकण वगैरे इथे लावून घेते. त्यानंतर मग मसाला वगैरे मला करायचा होता. आता मी ते कांदा वगैरे चिरून घेतला. त्यानंतर मग तिने मला लसूण वगैरे सोलून दिला. त्यानंतर मग अद्रक लसूण वगैरे मी सगळी काही पेस्ट आता करून घेते मिक्सरमध्ये बारीक. आता त्यानंतर म्हटलं चला पटपट आवरून घेते, कारण की सकाळी आम्ही फक्त चणे वगैरे म्हणजे केले होते, तेच आम्ही खाल्लेले होते, बाकी काही नाही. मग स्वयंपाक वगैरे काहीच केला नव्हता मी. आता त्यानंतर मग म्हटलं चला भाजी वगैरे आता लवकर म्हटलं लवकरात लवकर मी स्वयंपाकाला वगैरे लागून गेले होते आज. आता त्यानंतर मिक्सरमध्ये मसाला वगैरे बारीक करून घेतला मी आणि आता भाजी वगैरे टाकून घेते. त्यानंतर म्हटलं भाकरी वगैरे टाकायला येतात आपल्याला. आता मी आता तेल वगैरे टाकून घेतलं पातेल्यामध्ये, थोडंसं खोबरं वगैरे घेतलं होतं खिसून त्यामध्ये. आता थोडंसं त्यानंतर कोथिंबीर वगैरे असं टाकून मी सगळं काही पेस्ट वगैरे करून घेतलेली होती. आता त्यानंतर मस्त छान असं मी तेल तापू दिलं, त्यानंतरच मी मसाला वगैरे टाकून घेतला. आणि कसं आहे ना, आपलं तेल वगैरे छान असं तापलेलं असलं ना की भाजी पण असे खूप टेस्टी लागते आणि मसाला खूप छान असं होतो आपला. आता त्यानंतर मी छान असं त्याला होऊ दिला बरं का, गोल्डन फ्राय मस्त होऊ दिला त्याला पूर्ण काही मसाला, कारण की कसं आहे आपलं कच्च्या टोमॅटोची पेस्ट वगैरे असतं, त्यामुळे मग खूप त्याला असं म्हणजे वेळ लागतो जरा, मसाला वगैरे होऊ द्यायचा छान. आता त्यानंतर मग मी टोमॅटोची पेस्ट वगैरे त्याच्यात टाकून घेतली बरं का. आता त्यानंतर मी थोडंसं मुलांना अलोनी पाणी वगैरे काढून घेतलं आणि त्यानंतर मग कसं ओमला सूप वगैरे लागतं आमच्या इथे, सूप भात, आणि मग तो म्हणजे असं तिखट वगैरे जास्त खात नाही. आता त्यानंतर मी हे दोन प्रकारचं तिखट टाकलं आणि हे आमच्या गावाकडचं आणलेलं आहे आणि मी त्याला असं नाव वगैरे चिपकवून दिलं आहे, जेणेकरून कसं आहे आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. आणि जास्त हे तिखट नसतं बरं का, आणि असं म्हणजे छान भाजी येते त्याची आणि टेस्टी पण खूप लागते. असं लाल तरीचं तिखट आणि म्हणजे दोन प्रकारचं तिखट आहे ते, एक चपाटा आणि एक पटना असं हे आहे ते मिरचीचं. आणि त्यानंतर मग मी तसं नाव वगैरे चिपकून ठेवलेलं आहे, जेणेकरून कसं आपल्याला पटकन दिशा लक्षात येतं. त्यानंतर मी सगळे मसाले वगैरे टाकून घेतले त्याच्यामध्ये मस्त. त्यानंतर छान असा मसाला होऊ दिला, छान असं तेल वगैरे सुटलं मसाल्याला तोपर्यंत मसाला होऊ दिला. आता त्यानंतर मग आपलं सगळं सर्व काही म्हणजे चिकन वगैरे होतं उकडलेलं ते मी टाकून घेतलं. त्यानंतर थोडं मीठ वगैरे घातलं. आता त्यानंतर इथं म्हणजे खूप महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं कस्तुरी मेथी घालायचीच बरं का चिकनच्या भाजीत. खूप छान असं आपलं म्हणजे टेस्टी, खूप अशी भारी टेस्ट लागते बरं का कस्तुरी मेथीनी. आणि त्यानंतर मग खूप भारी वास पण येतो आणि असं वाटतं की आपण हॉटेलमधलीच भाजी खातो असं काही वाटतं आपल्याला. आता त्यानंतर मला थोडा भात लावायचा होता. आता संध्याकाळी म्हणजे आम्ही भात वगैरे जास्त खात नाही, पण मुलांना लावावं लागतो. आणि मग कसं आहे दोघं म्हणजे सूप भात त्याला लागतो ओमला, त्यामुळं नाही तर मग आम्ही भाकरी वगैरेच खात असतो दोघंचे दोघं. आता त्यानंतर मग मी भात वगैरे लावून घेतला आणि किचन ओटा वगैरे पण मी थोडासा स्वच्छ वगैरे करून घेतला, की जेणेकरून मला आता भाकरी वगैरे टाकायच्या होत्या, त्यामुळे मग मी किचन ओटा घासून घेतला. आणि कसं आहे ना, मला किचन ओट्यावरतीच म्हणजे खालीच भाकरी जमतात टाकायला, नाही तर मला असं परातीत वगैरे म्हणजे टाकता येत नाही, ते सारखं हलत असते. त्यानंतर मग आमची जेवणाची त्याची तयारी वगैरे आता चालली आहे. आता जेवण करायला आम्ही बसलो, कारण की कसं आहे ना, सकाळी आम्ही म्हणजे थोडे चणे वगैरे खाल्लेले होते, मग त्यामुळे भूक पण लागलेली होती. आणि कसं आहे आमचं म्हणजे इथं म्हणजे असं आम्ही जेवण वगैरे असं काही नाही की सकाळचा आम्हाला नाश्ताच पाहिजे किंवा जेवणच पाहिजे दुपारचं. त्यांचं पण अजिबात नाटकं नाही आणि मुलं पण मागत नाही, तसं काही नसतंय. जे काही थोडं केलं सकाळी तेवढंच खातात. अजिबात म्हणजे एवढं टेन्शन नाही मला की हेच पाहिजे खायला किंवा तेच पाहिजे. मुलं पण नाही आणि त्यांचं पण मला तसं टेन्शन नाही अजिबात. आता त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं, सगळं काही आवरलं. आणि असं काही नाही बरं का, आमच्या घरात म्हणजे माझ्यावर एकटीवरच लोड असतो. आता जेवण वगैरे झालं ना, बाकीचं सगळं काही ते मला आवरू लागतात, बाकीचं मग रिया पण आवरू लागते, सगळं काही इकडं आणून लागते. त्यानंतर मग झाडू वगैरे मारायचं ते करायचं, ते पण थोडीफार मदत करू लागतात मला कामांची खूप घरामध्ये. आता त्यानंतर मी सगळं काही इकडे घेऊन आले. त्यानंतर भाजी वगैरे थोडीशी म्हणजे काढलेली काढून ठेवली. त्यानंतर इथे किचन ओटा वगैरे मी सगळं काही गॅस वगैरे क्लीन करून घेतला. त्यानंतर मग भांडे वगैरे इथे घासायला घेतले आणि भांडे वगैरे घासून झाले. त्यानंतर मग धुवून घेते म्हटलं आता इथे. आणि ग्लासाचं माझं वरतीच म्हणजे लावलेलं आहे मी, तिथेच ग्लास वगैरे घासून तसेच ठेवून देत असते. भांड्यामध्ये वगैरे मी ग्लास वगैरे ठेवत नाही. त्यानंतर मग सगळं काही स्वच्छ करून घेतलं. आणि विशेष म्हणजे मी कसं करत असते, माठ वगैरे मला सवय होऊन गेली आहे, माठावरती पण पाणी टाकून घेत असते, सगळं काही माठ धुवून घेते मी दरवेळेस. आता त्यानंतर कपडे राहिले होते, ते कपडे पण मी आता काढून घेऊन आले बाहेरून. आणि त्यानंतर मग जे वाळले ते असं म्हणजे घड्या करून ठेवते आणि त्यानंतर थोडे म्हणजे वातड असतील ते मी फॅन खाली वगैरे वाळू घालून देते. आता त्यानंतर आहे ना, मला म्हणजे शर्टची घडी येत नाही बरं का. आता तुम्ही म्हणसान ही काही पण सांगते, पण मला खरंच शर्टची घडी येत नाही. तेच करत असता कधीही. आता किती वर्ष लग्नाला झाले, पण म्हणजे मला कधीच असं शर्ट वगैरे घडी करायची कधीच म्हणजे असं गरजच पडली नाही. त्यामुळे मला जमत पण नाही. मी त्यांना कधी म्हणते की तुमच्या तुमच्या शर्टची घडी वगैरे तुम्हीच करत जा आणि ठेवत जा असे. तर ते काही बोलत पण नाही तसं, त्यांच्या त्यांच्या हाताने ते करून घेतात आणि मला खूप मदत करू लागतात बरं का. आणि तुम्हाला दिसतच असेल की किती मदत म्हणजे आता प्रत्येक गोष्टींमध्ये ते मला मदत करू लागतात घरामध्ये. आता त्यानंतर चला मग तुम्हाला जर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक.